वैराग पोलीस स्टेशनच्या नूतन पोलीस निरीक्षकपदी कुंदन गावडे यांची नियुक्ती. नमस्कार, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. दिनांक 3 जानेवारी 2025 नूतन वर्षाच्या पर्वावर वैराग पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकपदी कुंदन गावडे यांची नियुक्ती करण्यात आली असून निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्याकडून आज रोजी चार्ज देण्यात आला. पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांची सोलापूर सुरक्षा विभागाकडून वैराग पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकपदी निवड झाली आहे. वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांची सोलापूर ग्रामीण नियंत्रण कक्षात नियुक्ती करण्यात आली असल्याचे कळते. पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य बार्शी तालुक्याच्या वतीनं गुन्हे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांना निरोप देण्यात आला, तर नूतन पोलीस निरीक्षक यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र पत्रकार संरक्षण समितीचे बार्शी तालुका अध्यक्ष राहुल भालशंकर, उपाध्यक्ष संतोष राजगुरू, ज्येष्ठ पत्रकार किशोर सोनावणे, सचिव अजिम शेख व रंगनाथ काळे यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी वैराग व वैराग तालुका बार्शी भागातील जनतेला कायदा व सुव्यवस्थेचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. PM न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बीडकर, वैराग तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.